मुंबईत काँग्रेसच्या दहीहंडी उत्सवात शिवमुद्रा गोविंदा पथकाचा मान. मुंबई उत्तरपश्चिम जिल्हाकाँग्रेस आय ब्लॉक 71चे अध्यक्ष श्रीकांत वसंत यादव यांनी आयोजित केलेल्या दहीहंडी उत्सवात यंदाही शिवमुद्रा गोविंदा पथकाने मानाची हंडी फोडण्याचा विक्रम केला. सलग दुसऱ्या वर्षी हा मान मिळाल्याबद्दल पथकास माजी आमदार अशोक जाधव यांच्या हस्ते रोख रक्कम आणि सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले. जुहू तारा रोडवरील रॉयल नाका, किशोरकुमार गांगुली मार्गावर आयोजित करण्यात आलेल्या या उत्सवाला अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. प्रमुख पाहुणे म्हणून माजी आमदार श्री अशोकभाऊ जाधव, भावना जैन, महासचिव मप्र महिला काँग्रेस, अवनीश सिंग, मुंबई अध्यक्ष, उत्तर भारतीय सेल, क्लाइव्ह डायस, जिल्हा अध्यक्ष, अजय सिंग, अध्यक्ष, वांद्रे पश्चिम विधानसभा आप, शरद प्रभू, शाखा प्रमुख 71 आणि स्वामी प्रतिष्ठान जुहूचे सुदेश धनावडे, निशार शेख, मलंग खान उपस्थित होते. या कार्यक्रमात सर्व स्थानिक पदाधिकारी आणि प्रतिष्ठित व्यक्तींनीही सहभाग घेतला. आयोजक श्रीकांत यादव यांनी उपस्थित सर्वांचे विशेष आभार मानले. त्याचप्रमाणे काही राजकीय द्वेष किंवा वैयक्तिक कारणांमुळे आमंत्रण देऊनही जे उपस्थित राहू शकले नाहीत, त्यांचेही त्यांनी खास आभार व्यक्त केले.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्याकरता आपल्या पण SuperFast24 news YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसंच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.